नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलवरती वेगवेगळ्या विषयांची मागील वर्षांच्या प्रश्नांचे स्पष्टीकरण अशी एक सेरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयावरची सेरीज आपण आता चालू केलेली आहे. त्यामधील आजचं हे आपलं दुसरं लेक्चर आहे. यामधील प्रश्न क्रमांक एकवीस, अर्नाळा हा टिंबटिंब प्रकारचा किल्ला आहे. हा प्रश्न पालघर बँड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरतो त्या जिल्ह्यासंबंधी आपल्याला बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या नद्या आहेत, कोणते महत्त्वाची ठिकाणं आहेत, कोणते किल्ले आहेत, कोणती मंदिरे आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तो जिल्हा कधी अस्तित्वात आला त्याची तारीखसुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहोत त्याची पूर्णपणे बेसिक माहिती आपण आपल्याकडे ठेवायची आहे, जेणेकरून त्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारला तर आपल्याला त्याचं उत्तर लगेच देता आलं पाहिजे. यामध्ये पर्याय दिलेले आहेत सुगम, दुर्गम, डोंगरी आणि सागरी. मग सुगम किल्ला किंवा दुर्गम किल्ला असं काही असतं का? तर असं काही नसतं. सुगम प्रकारचा किल्ला किंवा दुर्गम प्रकारचा किल्ला असं काहीही नसतं. यामध्ये डोंगरी प्रकारचा एक किल्ला असतो आणि सागरी प्रकारचा किल्ला असतो. जे किल्ले समुद्रामध्ये किंवा पाण्यामध्ये असतात त्याला आपण जलदुर्ग किंवा सागरी किल्ले असं म्हणतो. मग अर्नाळा हा सागरी प्रकारचा किल्ला आहे. याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, सागरी प्रकारचा किल्ला. मग अर्नाळा हा किल्ला कुठे आहे? तर अर्नाळा हा किल्ला अर्नाळा गावामध्ये, अर्नाळा गावामध्ये म्हणजेच पालघर जिल्ह्यामध्ये आहे. मग पालघर हा जिल्हा कुठे येतो? तर पालघर हा जिल्हा उत्तर कोकण, उत्तर कोकणामध्ये येतो. पुढचा प्रश्न आहे दरकेसा टेकड्या. दरकेसा टेकड्या महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यात आढळतात? हा प्रश्न यवतमाळ चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. इथे सुद्धा हा पर्टिक्युलर त्या जिल्ह्यावरती प्रश्न विचारलेला आहे का? तर नाही, बाजूच्या लगतच्या जिल्ह्यावरती किंवा त्या प्रादेशिक विभागामधला किंवा त्या प्रशासकीय विभागामधला हा प्रश्न आहे. याचा प्रश्न येईल पर्याय क्रमांक याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यामध्ये दरकेसा टेकड्या आहेत. मग आपल्याला माहिती पाहिजे नागपूरमध्ये कोणत्या टेकड्या आहेत, चंद्रपूरमध्ये कोणत्या टेकड्या आहेत, गडचिरोलीमध्ये कोणत्या टेकड्या आहेत. आयोग किंवा ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही प्र फॉर्म भरणार आहात त्या जिल्ह्यातील जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते प्रश्नपत्रिका सेट करताना आहे असा प्रश्न टाकतील का? तर नाही. मग या पर्यायांची सुद्धा माहिती आपण ठेवणं गरजेचं आहे. तो जिल्हा कोणत्या नदीच्या तीरावर वसलेला आहे किंवा त्या जिल्ह्यामध्ये त्या पर्टिक्युलर विभागामध्ये कोणते कोणते खनिज सापडतात, अशा बेसिक गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, भोरप्पा या डोंगरावरती प्रतापगड हा किल्ला बांधण्यात आलेला आहे. हा प्रश्न सातारा पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रातील कळसुबाई हे सर्वात उंच शिखर कोणत्या जिल्ह्यांच्या सीमेवर आहे? हा प्रश्न सातारा पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग हा प्रश्न तुम्हाला अजून कोणत्या स्वरूपात विचारला जाऊ शकतो? तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे किंवा सर्वात उंच शिखर कळसुबाई याची उंची किती मीटर आहे असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं, किंवा कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग आपण या ठिकाणी बघूया, महाराष्ट्रातील कळसुबाई हे सर्वात उंच शिखर अहिल्यानगर व नाशिक या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. मग अहिल्यानगरचं पूर्वीचं नाव काय होतं? तर अहिल्यानगरचं पूर्वीचं नाव होतं अहमदनगर. मग कळसुबाई या शिखराची उंची किती आहे? तर या शिखराची उंची आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर. मग आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर, पहिले पाच शिखर हे माहिती असणं गरजेचं आहे. मग याची सोपी ट्रिक आहे क सा मी ह स तो. क म्हणजे काय? कळसुबाई. सा म्हणजे साल्हेर, मी म्हणजे महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्रगड, त्यानंतर पुढे एक स आहे त्याचा आहे सप्तशृंगी आणि तो म्हणजे तोरणा. मग याच्या आपल्याला प्रत्येक शिखराची उंची माहिती असणं गरजेचं आहे. मग पहिले पाच जरी शिखर आपले लक्षात असतील आणि त्यांची उंची आपल्याला माहिती असेल तरी आपल्याला प्रश्न सोडवण्यासाठी मदत होते. मग आपण पर्याय कट पद्धतीने सुद्धा जातो आणि त्यामुळे त्या प्रश्नाचा मार्क आपल्याला हा हमखास मिळून जातो. म्हणून प्रश्न क्रमांक चोवीस याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन अहिल्यानगर व नाशिक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्राचे टेबल लँड कशाला म्हणतात? हा प्रश्न रायगड बँड्समन पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग महाराष्ट्राचे टेबल लँड कशाला म्हणतात तर याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक पाचगणी. मग इथं जे दिलेलं आहे तोरणमाळ, म्हैसमाळ, अस्तंबा हे कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे किंवा कोणत्या पर्वतरांगेत आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण प्रश्न सोडवत असताना त्यामध्ये जे पर्याय दिलेले आहेत त्याचा व्यवस्थित विचार करायचा आहे, त्याच्यावरून प्रश्न तयार करायचे आहेत, स्वतःच प्रश्न बनवायचे. हा असा विचारला तर ह्याचं उत्तर काय असेल, हा असा बनू शकतो का, मग याचं उत्तर काय असेल, हे आपण अभ्यास करताना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सह्याद्री निर्मितीचे कारण टिंबटिंब हे आहे. हा प्रश्न भंडारा पोलीस भरती दोन हजार सोळा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. याचं उत्तर प्रस्तरभंग, पर्याय क्रमांक एक प्रस्तरभंग हे आहे. आपल्याला जर असं विचारलं सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते, तर याचं उत्तर येईल अनैमुडी. पण जर हा प्रश्न आपल्याला असं विचारला की सह्याद्रीतील महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्राचा विचार करता सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते, मग महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे तर ते आहे कळसुबाई. याची उंची किती आहे? सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी. सह्याद्री पर्वत हा कंकणाकृती आहे, तो कुठे आहे तर कोकणातील वैतरणा व सावित्री या नद्यांजवळ सह्याद्री पर्वत हा कंकणाकृती आहे.
सह्याद्री पर्वताची सरासरी उंची किती आहे? जर आपल्याला विचारली सरासरी उंची तर ती आहे नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटर इतकी. ती कशी आहे? सरासरी सरासरी उंची नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटर इतकी आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सह्याद्री हा टिंबटिंब पर प्रकारचा पर्वत म्हणून ओळखला जातो. हा प्रश्न जळगाव पोलीस भरती दोन हजार सोळा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग इथे पर्याय दिलेले आहेत गट पर्वत, घडी पर्वत, अवशिष्ट पर्वत किंवा यापैकी नाही. याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, अवशिष्ट पर्वत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस, रत्नागिरी जिल्ह्यातून रायगड जिल्ह्यात जाताना कोणता घाट लागतो? हा प्रश्न रत्नागिरी बँड्समन पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग ज्यावेळी आपण घाटांचा, नद्यांचा आणि डोंगररांगांचा अभ्यास करतो त्यावेळी आपल्याला माहिती पाहिजे की महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते घाट आहेत, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामधून कोणती नदी वाहते किंवा कोणत्या डोंगररांगांमधून कोणती नदी वाहते, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे, सर्वात उंच शिखर कोणते आहे किंवा कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या जिल्ह्यामधून किंवा कोणता घाट हा दोन जिल्ह्यांना जोडतो. खाली जिल्ह्यांची नावं दिलेली असतील आणि मग त्यापुढे घाट दिलेला असेल, त्यामुळे आपल्याला अभ्यास करताना महत्त्वाच्या डोंगररांगा, महत्त्वाचे घाट, पहिले उंचीनुसार पाच शिखरे किंवा आपल्या ज्या महत्त्वाच्या नद्या आहेत, पूर्ववाहिनी नद्या, पश्चिम वाहिनी नद्या या माहिती असणं गरजेचं आहे. मग या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, कशेडी घाट. मग आंबा घाट कुठे लागतो? तर कोल्हापूरमधून, कोल्हापूर ते रत्नागिरी हा प्रवास करताना आपल्याला आंबा घाट लागतो. कुंभार्ली घाट कुठे लागतो? तर कुंभार्ली घाट हा आपल्याला कराड ते चिपळूण, कराड ते चिपळूण हा प्रवास करताना आपण कुंभार्ली घाटामधून जातो. कराड ते चिपळूण. मग आपण इथे तीन घाट बघितले. कशेडी घाट हा रत्नागिरी ते रायगड, आंबा घाट कोल्हापूर ते रत्नागिरी आणि कुंभार्ली घाट कराड ते चिपळूण. या ठिकाणी तीन घाट आपले कव्हर झालेले आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस, हनुमंते घाट टिंबटिंब व टिंबटिंब यांच्यामध्ये आहे. हा प्रश्न पुणे पोलीस भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग हनुमंते घाट कुठून कुठे लागतो? तर हा कोल्हापूर ते कुडाळ. मग आपण इथे दोन प्रश्न बघितले, एक एकाखाली एक. रत्नागिरी रायगडमधून कोणता घाट जातो आणि हनुमंते घाट हा कोणत्या दोन जिल्ह्यांच्या मध्ये येतो. मग इथे बघितलं आपण हनुमंते घाट हा कोल्हापूर व कुडाळच्या मध्ये येतो. आंबा घाट कोल्हापूर ते रत्नागिरी, कशेडी घाट रत्नागिरी ते रायगड, कुंभार्ली घाट कराड ते चिपळूण. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणती नदी वैतरणा नदीची उपनदी आहे? प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे ते अगोदर समजून घ्यायचं आहे. कोणीही घाई गडबड गडबड कोणीही घाई गडबड करून कोणत्याही चुकीच्या उत्तराला गोल करून यायचं नाही. सोप्या प्रश्नाचे मार्क आपण घालवतो असं करायचं नाही. शांत मनाने एकाग्रचित्ताने पेपर सोडवायचा. त्यामुळे त्यामुळे आपल्याला समजतं की आपण काय सोडवत आहोत किंवा काय वाचत आहोत, वाचलेलं बरोबर आहे का, ज्या उत्तराला आपण टिक केलंय ते बरोबर आहे का, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात. त्यामुळे पेपर सोडवताना पेपर खूप सोपा आहे, मला खूप सगळं येतं आणि यामध्येच आपण चुका करून येतो असं करायचं नाही. प्रश्न क्रमांक एकतीस याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक सूर्या हे या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी नाशिक जिल्ह्यातून वाहत नाही? मग आपल्याला प्रत्येक नदीचा उगम माहिती पाहिजे, ती नदी कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधून वाहते किंवा त्या नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती आहे. नदीच्या बाबतीत अभ्यास करताना या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, वैनगंगा. वैनगंगा ही नदी कुठे उगम पावते? तर ती मध्य प्रदेश या राज्यामध्ये मैकल टेकड्या या ठिकाणी उगम पावते. मग वैनगंगा या नदीचा महाराष्ट्रातील लांबी किती आहे? तर ती आहे दोनशे पंच्याण्णव किलोमीटर. ही नदी उत्तर दक्षिण अशी वाहते आणि वैनगंगा व वर्धा नदीचे खोरे हे कोळशांच्या साठ्याकरिता प्रसिद्ध आहे. कशाकरिता प्रसिद्ध आहे? कोळशांच्या साठ्याकरिता प्रसिद्ध आहे. पुढे जाऊन ही वैनगंगा, पैनगंगा आणि वर्धा या तीन नद्यांची एकत्र मिळून प्राणहिता या नदीचा उगम होतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, वैनगंगा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, पंढरपूर. मग पंढरपूर कोणत्या नदीच्या तीरी वसलेलं आहे? पंढरपूर हे चंद्रभागा नदीच्या काठी वसलेलं आहे. चंद्रभागा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर चंद्रभागा ही भीमा नदीची उपनदी आहे. आणि नाशिक, नांदेड व पैठण हे तीन शहरे गोदावरी नदीकाठी वसलेले आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, पंढरपूर. पुढचा प्रश्न आहे, चिपळूण हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? हा प्रश्न रत्नागिरी चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. मग इथे का विचारलाय? तर चिपळूण हे शहर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं. म्हणून या आधीच मी सांगितलेलं आहे की आपण ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरतो त्या जिल्ह्यासंबंधी आपल्याला बेसिक माहिती असणे गरजेचं आहे. नाहीतर आलो या जिल्ह्याला जागा जास्त आहेत म्हणून फॉर्म भरला आणि मी ज्या जिल्ह्यातून आहे मग त्याच जिल्ह्याचा अभ्यास केला असं चालणार नाही. तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातून येत असाल पण फॉर्म तुम्ही ज्या जिल्ह्याकरिता भरता त्या जिल्ह्याची बेसिक माहिती असणं गरजेचं आहे.
या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, वशिष्ठी नदी. वशिष्ठी नदीच्या काठी चिपळूण हे शहर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, कयाधू ही कोणत्या नदीची उपनदी आहे? हा प्रश्न नांदेड बँड्समन पोलीस शिपाई दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग इथे आपल्याला वेगवेगळ्या नद्या दिलेल्या आहेत, वैनगंगा, गोदावरी, पैनगंगा आणि मांजरा. मग आपण या प्रत्येक नदीची थोडक्यात माहिती बघूया आणि मग त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर बघूया. मांजरा ही नदी मांजरा ही नदी कुठे उगम पावते? तर ही बालाघाट टेकड्या या ठिकाणी बीड पाटोदा या पठारावर उगम पावते. या नदीची लांबी किती आहे? या नदीची लांबी आहे सातशे एकवीस किलोमीटर. ही नदी महाराष्ट्र, कर्नाटक व तेलंगणा या राज्यामधून वाहते. मग वैनगंगा नदी कुठे उगम पावते? तर वैनगंगा ही नदी मैकल पर्वतरांग मैकल पर्वतरांग मध्य प्रदेश या राज्यामध्ये उगम पावते आणि या नदीची महाराष्ट्रातील लांबी ही दोनशे पंच्याण्णव किलोमीटर इतकी आहे. पुढची नदी आहे पैनगंगा नदी. ही पैनगंगा नदी अजिंठा या डोंगररांगेमध्ये उगम पावते आणि हिची लांबी आहे चारशे पंच्याण्णव किलोमीटर. या तीनही नद्या गोदावरी या नदीच्या उपनद्या आहेत. मग जी आपली मेन गोदावरी नदी आहे ही कुठे उगम पावते? तर ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम पावते. गोमुखातून असं म्हणतात, ही नदी गोमुखातून उगम पावते आणि हिची लांबी चौदाशे पासष्ट किलोमीटर इतकी आहे. एकूण लांबी दिलेली आहे. मग महाराष्ट्रामधली एकूण लांबी किती आहे? तर सहाशे अडुसष्ट किलोमीटर इतकी महाराष्ट्रातील लांबी गोदावरी नदीची आहे. ही नदी महाराष्ट्रातील एकूण एकोणपन्नास टक्के क्षेत्र व्यापते. पूर्ण महाराष्ट्रातील ही एकटी गोदावरी नदी अर्धे अर्धा टक्के म्हणजे पन्नास टक्के, शंभरपैकी एकोणपन्नास टक्के क्षेत्र गोदावरी नदी ही व्यापले व्यापते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, पैनगंगा. पैनगंगा या नदीला उजव्या तीरावरून उजव्या तीरावरून कयादू ही नदी मिळते. मग आपण इथे काय काय बघितलं? या चारही नद्यांचा उगमस्थान, या चारही नद्यांचा उगमस्थान, त्याचप्रमाणे त्यांची महाराष्ट्रातली लांबी हे या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. आणि कयादू ही नदी पैनगंगेला कोणत्या तीरावरून मिळते? तर ती उजव्या तीरावरून मिळते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छत्तीस, कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी नाही? हा प्रश्न रायगड पोलीस भरती रायगड पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी नाही. म्हणजेच उल्हास नदी, वैतरणा नदी आणि कुंडलिका नदी या तीनही नद्या कशा आहेत? पश्चिम वाहिनी नद्या आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी नाही. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त किनारपट्टी कोणत्या जिल्ह्याला लागलेली आहे? हा प्रश्न ठाणे शहर पोलीस भरती दोन हजार चोवीस या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. मग आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला एकूण किती किलोमीटरचा समुद्र लाभलेला आहे. महाराष्ट्र राज्याला एकूण सातशे वीस किलोमीटरचा समुद्र लागलेला आहे. त्यापैकी रायगडला किती किलोमीटरचा आहे, मुंबईला किती किलोमीटरचा आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चारही जिल्ह्यांना एकूण किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. अगोदर आपण या प्रश्नाचं उत्तर बघूया. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, रत्नागिरी. आणि आता या प्रत्येक जिल्ह्याला एकूण किती किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे ते आपण पाहू. बघा, रायगड या जिल्ह्याला एकूण एकशे बावीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. मुंबई या शहराला एकशे चौदा किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. याला काय म्हणतात? बृहन्मुंबई असं म्हणतात.
रत्नागिरी जिल्ह्याला सर्वात जास्त म्हणजे दोनशे सदोतीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याला एकशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. मग तुम्ही मला कमेंटमध्ये ठाणे या जिल्ह्याला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे ते सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भीमा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? हा प्रश्न अमरावती पोलीस भरती दोन हजार चोवीस आणि S R P F group क्रमांक अठरा दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, कृष्णा. कृष्णा या नदीला भीमा ही नदी एकदम खालच्या बाजूला म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये, कुठे कर्नाटक राज्य आहे या राज्यामध्ये रायचूर जवळ, कोणत्या ठिकाणी? रायचूर जवळ कृष्णा व भीमा या नद्यांचा संगम होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, कृष्णा. भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी खाडी कोणती? हा प्रश्न रायगड पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, धरमतरची खाडी. मग ही धरमतरची खाडी जी आहे ती अंबा नदी व पाताळगंगा नदी यांचा संगम धरमतरची खाडी या ठिकाणी झालेला आहे. आणि ही धरमतरची जी खाडी आहे ही मिहिरसेन मिहिरसेन यांनी सर्वप्रथम सर्वप्रथम पोहून पार केलेली खाडी आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. मग ही धरमतरची खाडी कुठे येते? तर ही आंबा नदी आणि पाताळगंगा नदी यांच्या संगमाजवळ ही धरमतरची खाडी आहे. आजच्या लेक्चरमधला आपला शेवटचा प्रश्न आहे, इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? या प्रश्नाचं उत्तर येईल गोदावरी नदी. मित्रांनो, अभ्यास करताना नदी, डोंगररांगा, खाड्या आणि गडकिल्ले यांचा अभ्यास करताना आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. नद्या असतील तर त्या नद्या कोणत्या दिशेने वाहतात, म्हणजे पश्चिम वाहिनी आहेत, पूर्व वाहिनी आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या उपनद्या असतील, त्या उपनद्या मूळ नदीला कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या जिल्ह्यात मिळतात, त्या नद्यांच्या खोऱ्यामध्ये कशाचे साठे आहेत किंवा या उपनद्यांचा उगम कोणत्या ठिकाणी होतो, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील एकूण किती क्षेत्र या नद्यांनी व्यापलेलं आहे आणि ते किती टक्के आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा प्रत्येक विषय हा परफेक्ट करून घ्यायचा असेल, मागील वर्षातील सर्व प्रश्नांचं विश्लेषण बघायचं असेल तर तुम्ही आपल्या Final Target या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करायचं आहे आणि आपल्या वेगवेगळ्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.